वैशाख पौर्णिमेच्या दिवशी यातील हे पाच उपाय केले तर जीवनातील सर्व दुःखे संकटे दूर होतील. वैशाख पौर्णिमेला जवस आणि काळी तीळ अर्पण. पौर्णिमेला शिवलिंगावर जवस अर्पण केल्याने सुख शांती लाभते आणि तीळ अर्पण केल्याने पापांपासून मुक्ती मिळते. धार्मिक ग्रंथानुसार जर स्कंद पुराणातून घेतलेल्या पाच अध्यायांची सत्यनारायण कथा वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या निवासस्थानी किंवा कार्यालयात पठण केली तर ज्ञान, बुद्धी, संपत्ती, आरोग्य, सर्व कामात यश, संततीशी संबंधित आनंद, संतती प्राप्ती इत्यादी अनेक सुखे मिळतात. सत्यनारायण कथा केल्याने भगवान विष्णूंच्या कृपेने जीवनातील सर्व दुःखे नष्ट होतात. वर्षभर सत्यनारायण कथा केल्याने लाभ होतो, परंतु वैशाख पौर्णिमेच्या दिवशी अनेक पटींनी जास्त लाभ मिळतो. वैशाख पौर्णिमेला पाण्यात काळे तीळ टाकून शिवलिंगावर अभिषेक केल्याने मनाला शांती मिळते आणि आपल्या प्रत्येक कामात यश मिळते. चंदनाचा लेप. शिवलिंगावर चंदनाचा लेप लावल्याने व्यक्तिमत्वात शीतलता आणि प्रसन्नता येते. समाजात मान सन्मान वाढतो. गंगाजल अभिषेक. गंगाजल अर्पण करणे हे शुद्धतेचे प्रतीक आहे आणि यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. रुद्र अभिषेक. पौर्णिमेला रुद्र अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. साखर अर्पण. शिवलिंगावर साखर अर्पण केल्याने घरात सुख समृद्धी नांदते आणि गरिबी दूर होते. मध अर्पण केल्याने वाणीत मधुरता येते. दूध अर्पण करणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते आणि अनेक रोगांपासून मुक्ती मिळते. दूध, दही, तूप, मध आणि साखर यांचे मिश्रण करून शिवलिंगावर अभिषेक केल्याने धन, संपत्ती आणि समृद्धी प्राप्त होते. जवस आणि तीळ अर्पण. पौर्णिमेला शिवलिंगावर जवस अर्पण केल्याने सुख शांती लाभते आणि तीळ अर्पण केल्याने पापांपासून मुक्ती मिळते. मानसिक शांती आणि आरोग्यासाठी केशर मिश्रित दूध अर्पण. जर विवाह जुळण्यात अडथळे येत असतील तर पौर्णिमेला शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करावे. पिठाचे शिवलिंग. पिठाचे अकरा शिवलिंग बनवून अकरा वेळा जलाभिषेक केल्याने संतान प्राप्तीची शक्यता वाढते. बेलाची पाने अर्पण. एकवीस बेलाच्या पानावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर अर्पण करा. नैवेद्य. भगवान शंकरांना खिरीचा नैवेद्य दाखवा. शास्त्रानुसार पौर्णिमेच्या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडाला पाणी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा लागतो. असे म्हटले जाते की यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी देवी लक्ष्मीला अकरा कवड्या अर्पण करा आणि नंतर लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमची तिजोरी कधीही रिकामी होणार नाही. पौर्णिमेच्या रात्री पूजा केल्यानंतर माता लक्ष्मीला मिठाईचा नैवेद्य अर्पण करा. यामुळे तुम्हाला लवकरच आनंद होईल आणि तुमच्या आयुष्यात देवीचे आशीर्वाद मिळतील.
ज्योतिषशास्त्रानुसार पौर्णिमेच्या रात्री चंद्रदेवाची पूजा के करण्याचे विशेष महत्त्व आहे. म्हणून रात्री चंद्रदेवाला अर्घ अर्पण केल्यानंतर खीर अर्पण करावी. यामुळे व्यक्तीच्या जीवनात येणाऱ्या सर्व समस्या दूर होतील. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी हनुमानाची पूजा करणे फायदेशीर ठरेल. पौर्णिमेच्या वेळेत हनुमानाची पूजा करणे खूप महत्त्वाचे आहे. असे म्हटले जाते की जर तुम्ही कोणत्याही दिवशी हनुमान चालीसा वाचली तर दु तुम्हाला दुप्पट पटीने फळ मिळते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी अन्न, पाणी, फळे, कपडे, तांदूळ आणि दूध दान करा. याशिवाय जोडे आणि छत्री दान करणे देखील पुण्यपूर्ण मानले जाते. असे म्हटले जाते की वैशाख पौर्णिमेच्या दिवशी गरीब आणि गरजू व्यक्तीला ह्या गोष्टी दान केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. घराचे भंडार धन आणि धान्याने भरलेले असते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी विधिपूर्वक भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. असे केल्याने तुमच्या भाग्य तुमच्यावर कृपा करते आणि घरात कधीही दारिद्र्य येत नाही. पौर्णिमेच्या रात्री कच्च्या दुधात साखर मिसळून चंद्राला अर्घ अर्पण करा. हा उपाय केल्याने सर्व प्रकारचे दोष दूर होतील. ह्यासोबतच घरातील अनावश्यक वाद आणि भांडणे देखील संपतील. घरात सुख शांती राहील. पौर्णिमेच्या दिवशी पाणी, छत्री, अन्न, फळे आणि कपडे भरलेले मातीचे भांडे दान करा. असे केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी एका भांड्यात पाणी आणि काळे तीळ मिसळून पिंपळाच्या झाडाला अर्पण करा. असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात. पौर्णिमेच्या दिवशी कावळा, पक्षी, कुत्रा आणि गायीसाठी अन्न आणि पाण्याची व्यवस्था करा. पितृ प्राणी आणि पक्ष्यांना पाणी आणि धान्य देऊन तृप्त होतात. असे म्हटले जाते की पूर्वज जीवजंतूच्या द्वारे पाणी आणि अन्न सेवन करतात. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी गंगा नदीत स्नान करा आणि नंतर गरीब आणि गरजूंना दान करा. जर हे शक्य नसेल तर घरी गंगाजल पाण्यात मिसळून स्नान करा. पैशाशी संबंधित समस्यांपासून मुक्तता मिळवण्याचा पहिला उपाय म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार वैशाख पौर्णिमेच्या दिवशी रात्री पूजा करताना अकरा पिवळ्या कवड्या घ्या आणि त्या देवी लक्ष्मीला अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ह्या कवड्या लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाहीत. तर नंबर एकोणावीस. दुसरा उपाय, वैशाख पौर्णिमेच्या दिवशी घरी भगवान सत्यनारायणाची कथा सांगणे खूप महत्त्वाचे मानले जाते. म्हणून ह्या दिवशी घरी श्री सत्यनारायण कथा वाचली पाहिजे. यामुळे तुमच्या घरात सुख आणि संपत्ती येईल.
तिसऱ्या उपायाबद्दल बोलायचे झाले तर धार्मिक श्रद्धेनुसार पौर्णिमेच्या दिवशी पाणी आणि मिठाई किंवा भरलेले भांडे दान करणे खूप शुभ आहेत. असे केल्याने तुम्हाला अपार पुण्य मिळते. पुढील उपाय म्हणजे देवी लक्ष्मीला प्रसन्न करणे. यासाठी वैशाख पौर्णिमेच्या मध्यरात्री गाईच्या दुधापासून बनवलेल्या खिरीमध्ये तूप आणि साखर मिसळून ती देवी लक्ष्मीला अर्पण करा आणि लक्ष्मी चालिसा पठण करा. असे मानले जाते की ह्यामुळे केवळ धनाची देवी लक्ष्मीचा अपार आशीर्वाद मिळत नाही तर घरातील संपत्ती देखील वाढते. ह्याशिवाय जर तुम्हाला करिअरमध्ये यश मिळवायचे असेल तर वैशाख पौर्णिमेच्या रात्री व्यवसायात पूजास्थळी माता लक्ष्मीजवळ गोमती चक्र पूर्ण पद्धतीने स्थापित करा. ओम श्री नमःच्या एकवीस माळा जप करा. पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या पिवळ्या कापडात बांधून पैशाच्या ठिकाणी किंवा तिजोरीत ठेवा. हा उपाय केल्याने व्यवसायात पैसे मिळण्यास सुरुवात होते आणि प्रत्येक कामात यश मिळू लागते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करा आणि एका भांड्यात पाण्यात कच्चे दूध आणि काळे तीळ मिसळून पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. हा उपाय केल्याने कुंडलीतील ग्रहदोष दूर होतात. हर हर महादेव. श्री शिवाय.